आज आपल्या शिवडे शाळेमध्ये आपल्या सगळ्या बालगोपाळांचा पहिला दिवस आणि त्या पहिल्या दिवसासाठी त्यांचं स्वागत करायला खरं तर आम्ही सगळे इथे जमलेलो आहोत. आपली शिवडे शाळा, तिचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की फक्त इमारत देऊन काही होत नसतं. जसं मॅडम बोलल्या, त्या इमारतीची खरी शोभा ज्यावेळेस तिकडे चांगल्या पद्धतीचं शिक्षण मुलं घेतात, त्यांना ह्या धावत्या युगामध्ये कुठेतरी मोठ्या शाळेच्या बरोबरीने शिक्षण मिळायला हवं, अशा दृष्टिकोनाने विचार करणारे शिक्षक, अशा दृष्टिकोनाने विचार करणारे ग्रामस्थ असले तरच खऱ्या अर्थाने त्याचा फायदा होत असतो. आणि एम्पॅथी फाउंडेशनची माझ्या मते सगळ्यात पहिली इमारत ही आपल्या शिवड्यातली आहे. याच्यानंतर त्यांनी अनेक शाळा आपल्याला दिलेल्या आहे आणि सगळ्यात समाजात सगळ्यात मोठं कार्य हे त्यांनी खरं तर त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. हे करत असताना आज हे बालगोपाल यांच्या आयुष्यातला एक फार महत्वाचा दिवस असतो आणि त्याच्यामुळे त्यांचा हा जो पहिला दिवस हा शाळेतला आहे, ही आयुष्यभर त्यांच्या लक्षात राहायला हवा, त्यांच्या पालकांच्या लक्षात राहायला हवा. या दृष्टिकोनातले त्यांचं आज आपण इथे सगळ्यांचं स्वागत करत आहोत. आपली शाळा निश्चितपणाने अनेक विविध उपक्रम या बालगोपालांसाठी, आपल्या विकासासाठी करत असते आणि त्याच्या दिवसेंदिवस अजून भर कशी पडेल या पद्धतीने आपण कार्य करत असतो. खरं तर आताच बसल्या बसल्या माझ्या डोक्यात एक संकल्पना आलेली आहे आणि त्याबद्दल आता न बोलता मी त्याच्यावर आता BDO सरांशी बोललेली आहे. एकदा सविस्तर माहिती घेऊन आपल्या मुलांच्या शिक्षणामध्ये आपण अजून कसं काय बदल आणू शकतो आणि त्याच्यासाठी ज्या नामांकित शाळा नाशिकमधल्या आहेत त्यांचं आपण सहकार्य कसं घेऊ शकतो या दृष्टिकोनातनं एक पाऊल घेण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मला खात्री आहे त्या माध्यमातून अजूनही आपण पुढे वाटचाल करत राहू. आज ह्या मुलांच्या शाळेचा पहिला दिवस म्हणून आपण निश्चितपणाने त्यांचा प्रवेश घेतलेला आहे. पण माझी ग्रामस्थांना आणि सगळ्या शिक्षकांना एक विनंती आहे, आज या मुलांच्या पहिल्या दिवसाच्या प्रवेशाच्या निमित्ताने त्या मुलांच्या नावाने एक वृक्षारोपण किंवा एक झाड आपण लावायला हवं. त्या झाडाला नाव आपण त्यांचं द्यायला हवं. त्याच्यावरती रोज आल्यावरती त्यांनी एक पाण्याची बाटली स्वतःची आणि एक पाण्याची बाटली झाडाची अशी रोज घेऊन, खरं तर आता तर पावसाळ्याचे दिवस आहे, पाण्याची गरज पडणार नाही, खरा पाण्याची गरज ही उन्हाळ्यात राहते. अशा दृष्टिकोनातनं जर आपण एक वृक्ष लागवडीच्या माध्यमातून सुद्धा काम केलं तर माझ्या मते एक अविस्मरणीय क्षण तो त्यांच्यासाठी राहील, कारण की ते जसे वाढत आहे त्याच गतीने ते रोप सुद्धा वाढणार आहे आणि भविष्यात ते 50 वर्षानंतर जरी आले तरी त्यांना लक्षात राहील की अरे मी शाळेतल्या पहिल्या दिवशी ज्यावेळेस शाळेत गेलो होतो त्यावेळेस मी हे रोप तिकडे लावलेलं होतं आणि आज त्याचं एक मोठं वृक्ष तयार झालेलं आहे. शाळेच्या परिसरात असतील, रस्त्याच्या बाजूला असतील, जिथे शक्य होईल त्यांच्या नावाने त्यांच्या हाताने एक रोप आपण लावलं. आपल्याला जर रोप उपलब्ध नसतील तर मला सांगा, मी रोप उपलब्ध करून देते. पण माझ्या मते एक अलौकिक आणि नवा उपक्रम हा आपल्या शाळेच्या माध्यमातून निश्चितपणाने होईल असं मला वाटतं. आणि आपले ग्रामस्थ सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या शाळेच्या हालचालींमध्ये सहकार्य करत असतात. आपली शालेय समितीची कमिटी खूप चांगली चांगली आहे आणि त्याच्यामुळे मला खात्री आहे की शाळा सगळे ग्रामस्थ सुद्धा याला एक चांगल्या पद्धतीने पाठबळ देईल.
येत्या काळामध्ये शाळेला लागणाऱ्या ज्या काही गरजा आहे, ज्या काही अजून सोयी उपलब्ध करून द्यायच्या आहे, त्यावरती निश्चितपणाने आपण काम करूच. मला आता मॅडमनी सांगितलं की आपल्याला डायनिंग हॉल एक मुलांसाठी करायचा आहे. त्याच्यासाठी सुद्धा एक टिपिकल डायनिंग हॉल न करता आपण वेगळ्या पद्धतीने अजून डायनिंग हॉल कसा करू शकतो याबाबत थोडी चर्चा करून निश्चितपणाने एक डायनिंग हॉलची सुविधा सुद्धा आपण मुलांना उपलब्ध करून देऊ. या धावत्या युगामध्ये, या टेक्नॉलॉजी ड्रिव्हन युगामध्ये आपले ग्रामीण भागातली मुलं कुठेही मागे पडता कामा नये. त्यांना त्याच सगळ्या सोयी सुविधा, त्याच सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर आणि उपयोग करता यायला हवा. या दृष्टिकोनाने निश्चितपणाने आपण सगळे एकत्रित मिळून पाऊल पुढे उचलूच या. खरं तर आज नामदार माणिकरावजी कोकाटे साहेबांना तिथे यायचं होतं, कारण की सगळ्या आमदार आणि मंत्र्यांना सांगितलेलं होतं, मात्र त्यांची मुंबईला मीटिंग असल्या कारणाने ते इथे येऊ शकले नाही. गेल्या 7-8 दिवसांपासून ते इथे नाही आहेत, म्हणून त्याच्या वतीने एक प्रतिनिधी म्हणून आम्ही इथे आलेली आहे आणि मला मनस्वी आनंद होत आहे की आज या मुलांच्या आनंदामध्ये मला सहभागी होता आलं. येत्या काळामध्ये आपण सगळे एकत्रित मिळून निश्चितपणाने एक चांगलं कार्य उभं करू ही माझ्या मनामध्ये पूर्णपणे खात्री आहे. आपल्या तालुक्यातला मुलगा खरं तर आपण टार्गेट ड्रिव्हन केलं तर मला वाटतं जास्त चांगलं काम होतं. आपण फार मोठा विस्तार करत गेलो तर ते इम्प्लिमेंटेशन मध्ये खूप टाइम जातो. त्याच्यामुळे आत्ताच्या घडीला फक्त तालुक्याला एक आपण जर आयडियल स्कूलिंगच्या माध्यमातून डेव्हलप केलं तर माझ्या मते तो जो मॉडेल आहे तो प्रत्येक तालुका नंतर भविष्यामध्ये इम्प्लिमेंट करू शकेल. आणि याच्यासाठी अंगणवाडी सेविका, मदतनीस, आपल्या शिक्षिका, शिक्षक, मुख्याध्यापक या सगळ्यांना एकत्र घेऊन शालेय याच्यामध्ये आपण काय जास्तीत जास्त पद्धतीने काम करू शकतो याच्यावर खरं तर भार देणं गरजेचं आहे, कारण की ही आपलं भविष्य आहे, आपलं पुढची पिढी आहे. यांच्यावर जर चांगलं काम केलं तर उद्याचं भविष्य आपलं चांगलं घडणार आहे आणि मला खात्री आहे त्या माध्यमातून आपण एकत्रित मिळून खूप चांगलं काम करू. आज इथे बोलवून खरं तर सगळ्या शिक्षकांनी, पालकांनी, त्याचबरोबर ग्रामस्थांनी सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानते. आज इथे अनेक ग्रामस्थ देखील उपस्थित आहे. मी आपल्याला फक्त एवढं सांगू इच्छिते की आपण आपल्या गावाच्या माध्यमातून जर खऱ्या अर्थाने सगळ्यांनी एकत्रित मिळून एक सामाजिक निर्णय घेतला की आपण बघतो आजच्या घडीमध्ये लग्न असतील, वर्षश्राद्ध असतील, कोणतेही मोठे मोठे कार्यक्रम असतील तर त्याच्यामध्ये शाल, नारळ, फेटे, टोप्या या सगळ्याचा फार मोठ्या प्रमाणात आपण देवाणघेवाण करतो आणि खऱ्या अर्थाने त्याचं काही काम नसतं, ते पूर्णपणे पैसे वाया जातात. एखाद्या साध्या लग्नात जरी आपण हा खर्च बघितला तर 1-1.5 लाखाच्या घरात हा खर्च जात असतो आणि त्याचा फायदा हा अत्यंत शून्य आहे. मी आपल्या सगळ्यांना ग्रामस्थांना विनंती करते, आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जर ग्रामसभा घेऊन एखादा ठराव घेतला ज्याच्यामध्ये ते पैसे जर तुम्हाला शाल श्रीफळ बंद करून तुम्ही एक तर त्या नवरदेव नवरीच्या खात्यावर टाकून द्या, त्यांना आयुष्यभराची ती एक एफडी म्हणून तुम्ही ते देऊ शकता.
आणि येणाऱ्या पाहुण्यांना जर काही द्यायचं असेल तर एक छोटंसं रोप द्या. मग ते तुळशीचं रोप का असे ना, तुम्ही जर एखादं रोप दिलं तर ते आयुष्यभर त्या माणसाच्या देखील लक्षात राहतं आणि त्याचा किमान फायदा होतो, देशासाठी असेल, आपल्या निसर्गासाठी असेल किंवा आपल्यासाठी असेल. हे शाल श्रीफळ इकडे तिकडे लोळत राहता, आपण घरामध्ये गोण्यांमध्ये भरून ठेवतो. साधं वास्तुशांतीला जर तुम्ही जाऊन आले, अनेक वेळा असं होतं की वास्तुशांतीच्या दिवशी नाही गेलं तर मी दुसऱ्या दिवशी जाते आणि मी बघते तिकडच्या बायका बिचाऱ्या शालींच्या घड्या घाल, टोप्या जपून ठेव, गोण्याच्या गोण्या भरलेल्या राहतात आणि अक्षरशः म्हणजे घरचा माणूस पण वैतागून गेलेला असतो, अशी परिस्थिती असते. त्याच्यामुळे एखाद्या माणसाने आपल्या गावाने जर निर्णय घेतला, आपल्या गावातल्या एखाद्या माणसाने त्याच्या कार्यक्रमामध्ये जर शाल, टॉवेल, टोपी स्वीकारली तर त्याच्यावर दंड देण्यात येईल, अशा पद्धतीचा जर निर्णय घेतला तर माझ्या मते एक अतिशय उत्कृष्ट निर्णय हा आपला होईल. शाळेच्या माध्यमातून सुद्धा मी आपल्याला विनंती करते, येणाऱ्या पाहुण्यांना देत असताना शाल श्रीफळ न देता आपण एखादं रोप द्या, पुस्तक द्या. आज पुस्तक दिलेलं आहे, पुस्तकही चालेल, कामात येणारी वस्तू दिली तर निश्चितपणाने त्याचा खूप मोठा फायदा आपल्या समाजासाठी होईल. आज आपण बघतोय समाजामध्ये पुण्यामध्ये जी केस घडलेली आहे हगवणे कुटुंबाची, एवढा मोठा आपल्या सगळ्यांसाठी डोळे उघडण्याचं कारण झालेलं आहे. या माध्यमातून कोणी किती मोठं आहे, कोण लग्नाला किती खर्च करतं, कोण किती मोठ्या घरामध्ये मुलगी देतं याला कोणतीही किंमत नसून आपली संस्कृती, आपलं टेक्नॉलॉजी, आपलं ज्ञान हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून आपल्या मुलांना शिकवणं, त्यांना सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट त्यांच्यामध्ये कोणती असेल तर ते त्यांचं शिक्षण पूर्ण करणं ही खरं तर काळाची गरज आहे. आणि त्या माध्यमातून लागेल तेवढा पैसा खर्च करा, लग्नाला पैसा खर्च करू नका, कोर्ट मॅरेज केलं तरी चालेल, पण शिक्षणामध्ये कुठे कमी पडता कामा नये. ज्यावेळेस एखादी मुलगी, एखादा मुलगा शिक्षणाच्या भरावरती एक चांगलं कोणीतरी अधिकारी होतो, कोणीतरी बिझनेसमध्ये एखादा सुरू करतो, तर त्यांना भविष्यामध्ये ज्या हगवणेच्या सुनेने पाऊल उचलले असे वेळच येणार नाही याची माझ्या मनामध्ये पूर्णपणे खात्री आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्यांनी एक समाज बदलण्याचा विचार करावा अशा पद्धतीची माझी खरं तर आज प्रामाणिक विनंती आहे आपल्या सगळ्या ग्रामस्थांना आहे. इथे बसलेल्या प्रत्येकाने हा निरोप ग्रामपंचायतीपर्यंत, तुमच्या सदस्यांपर्यंत, ग्रामस्थांपर्यंत पोहोचवावा आणि एक चांगला निर्णय आपण सगळ्यांनी ग्रामस्थांनी घ्यावा, त्याचबरोबर सगळ्या शिक्षकांनी घ्यावा ही विनंती आहे. तुमच्या जे वृक्ष लागवडीच्या संदर्भात मी बोलले त्याच्याबद्दल जर तुम्हाला वृक्ष लागत असेल तर मला सांगा, मी फॉरेस्ट डिपार्टमेंटला पण सांगते, त्यांना काही द्यायला होते. आणि निश्चितपणाने एक चांगला उपक्रम आपल्या माध्यमातून तो होईल असं मला पूर्णपणे खात्री. खरं तर मला आत्ता बसल्यावरती लक्षात आलं, कदाचित मला लवकर लक्षात आलं असतं तर मी रोपं पाठवून दिली असती आणि आजच्याच दिवशी आपण ते वृक्ष लागवड, मग त्याला प्रत्येकाला एका मुलाचं नाव द्या, हे रोप तुझं आहे, तुझं याला जगवणं.
तो उपक्रम केलेला आहे.